सर्वांना जय मल्हार. आज आपल्या धनगर समाजाचे रणझुंजार पत्रकार, कोल्हापूर येथून आलेले अमोलजी पांढरे आणि यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख राजेशजी तांबे साहेब, डॉक्टर हजारे साहेब, कोल्हापूरच्या जिल्हाध्यक्ष ललिता हजारे मॅडम, जिल्हा प्रमुख संभाजी शिरोळे साहेब आणि कोल्हापूरवरून आलेले सर्वजण यशवंत सैनिक, या सर्वांचं मी प्रथमतः तुम्ही जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर या जिल्ह्यामध्ये आमच्या राहुरी शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानच्या अहिल्या भवनमध्ये आपण आलो. मी प्रथमतः आपलं सर्वांचं मनापासून सर स्वागत करतो, हार्दिक आभार व्यक्त करतो. निश्चित मनाला अतिशय आनंद वाटला की आपण या आमच्या अहिल्या भवनला भेट दिली आणि अहिल्या भवनचं कार्य समजावून घेतलं. तर निश्चितपणानं 2014 साली स्थापन झालेली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्यात स्थापन झालं आणि शहरामध्ये काम करीत असताना निश्चितपणानं आज ते अतिशय मोठा आदर्शवत उपक्रम करतायत आणि त्याची माहिती आज अमोलजी पांढरे पत्रकार यांनी समजून घ्यायचं ठरवलं. त्यामुळे जी काही माहिती आहे ती मी आपणासमोर सांगतो. 2014 साली त्यावेळेस आम्हालाही माहीत नव्हतं, परंतु या तालुक्यातील जे शासकीय सेवेमध्ये काम करणारे, मग ते शिक्षक असत, कुणी वेगवेगळ्या तहसील, कलेक्टर कचेरी, महसूल विभाग, बाकीच्या वेगवेगळ्या विभागात काम करणारे जे शासकीय कर्मचारी आहेत धनगर समाजातील, ते एकत्र आले. त्यांनी अनेक मिटिंगा घेतल्या आणि त्यातून त्यांनी आमच्यासारख्या तरुणांना जोडलं आणि एक उभारणी केली. आणि त्यावेळेस मलाही माहीत नव्हतं की मी अध्यक्ष असणार आहे कोण असणार, परंतु त्यांनी जी जबाबदारी टाकली त्या माध्यमातून अनेक मोठा निधी संकलन झालं. साधारणतः त्या सुरुवातीच्याच काळात 20 ते 25 लाख रुपयाचा निधी या प्रतिष्ठानच्या खात्यावर जमा झाला आणि त्या माध्यमातून काम वाढत गेलं. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही 2014 साली बारामतीच्या आंदोलनाला नगर शहरामध्ये आम्ही धनगर आरक्षण हक्क परिषद घेतली. पुढे वेगवेगळे समाजासाठीचे सामाजिक आंदोलन असतील, वेगवेगळे उपक्रम असतील, मग ह्या जिल्ह्यातील तालुक्यातील जे विद्यार्थी आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मार्क पाडले त्यांचा गुणगौरव असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने असेल, पुण्यतिथीच्या निमित्ताने असेल, या जिल्ह्यातील नवी महाराष्ट्रातील जे वेगवेगळ्या धनगर समाजात सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील, काही उच्चपदस्थ अधिकारी असतील, त्यांचाही गुणगौरव करण्याचं काम या प्रतिष्ठानाने केलं. 2016-17मध्ये प्रतिष्ठानने एक रुग्णवाहिका म्हणजे ॲम्ब्युलन्स खरेदी केली आणि त्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आपल्या वाड्या वस्तीवर ज्या कोणाच्या काही अडचणी असतील त्याही सोडवण्याचा प्रयत्न केला. पुढे जाऊन आम्ही एक पुण्यश्लोक मल्टीपर्पज अर्बन निधी ही संस्था स्थापन केली. त्या संस्थेच्या माध्यमातूनही आदरणीय आमचे सहकारी दत्ताभाऊ खेडेकर आणि जे डोलनाथ साहेब यांच्या माध्यमातून आम्ही जे जे गरजूंना ज्या ज्या गोष्टीसाठी काही हातभार लागत असेल तोही सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि मग 2017 साली आमच्या मनामध्ये संकल्पना आली की या प्रतिष्ठानचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचं काम करत असताना आपल्याला कुठेतरी जागेची गरज आहे. धनगर समाजाचे काही प्रश्न आहेत ते आपण एकत्रित जर बसून आपल्याला मिटवायचे असेल तर ते त्यासाठी कुठेतरी जागा उपलब्ध पाहिजे. कारण आम्ही काही वादविवाद झाले दोन माणसांचे, कुठला कौटुंबिक वाद झाला तर ते पोलीस स्टेशन तहसीलच्या बाहेर मिटवीत असताना त्याच्यावर परिणाम व्हायचे, वेगवेगळ्या लोकांपर्यंत ती माहिती जायची, मग ते मिटण्याऐवजी तो प्रश्न बिघडला जायचा. मग आमच्या डोक्यात संकल्पना आली की आपण जागेची मागणी केली पाहिजे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आशीर्वादाने राहुरी शहरामध्ये जे नगरपालिकेची इमारत उभी, त्या इमारतीच्या खाली एक अहिल्यादेवी होळकरांची बारव होती आणि ती नादुरुस्त झाल्यामुळं त्या प्रशासनाने त्यावेळेस निर्णय घेतला की ती बारव बंद करून तिथे नगरपालिकेची इमारत उभी केली. आणि मग त्याच्या विरोधात आम्ही एक आंदोलन उभं केलं 2017ला. तिथे त्यावेळेचे तत्कालीन नगराध्यक्ष प्राजक्तदादा तनपुरे साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं सर्व समाज बांधवांनी की तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची एवढी बारव तुम्ही जर बंद केली तर तुम्हाला त्यांच्या नावाने काही वस्तू जतन करायची असेल तर तुम्हाला त्यांच्या नावाने एक वेगळा उपक्रम या शहरामध्ये करावा लागेल. मग पुढे जाऊन त्यांनी तो प्रश्न मान्य केला. 2019च्या दरम्यान आम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानला तिचे आज आपण अहिल्या भवन जिथे उभे आहेत तिथे पूर्वी एक जिम्नॅशियम हॉल होता आणि 10 गुंठे जागा आहे आणि वरती एक अभ्यासिका सुरू केली आहे आणि प्रशस्त अशी इमारत आहे. मग 2019ला आम्हाला ही जागा आमच्या ताब्यात अगदी कायदेशीर सगळी पूर्तता करून योगायोगाने या तालुक्याचे आमदार माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे साहेब हे त्यावेळेस नगर विकास राज्यमंत्री झाले आणि त्यांच्याही योगदानात म्हणजे विजयामध्ये आमच्या धनगर समाजाचा चांगला सिंहाचा वाटा राहिला आणि त्याची परतफेड म्हणून त्यांनी आमचं हे म्हणणं जे असं ते मान्य केलं. जागा नगरपालिकेकडून आमच्या ताब्यात सुपूर्द केली. आज आम्ही या आपण जिथं बसलाय त्या हॉलमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतो. नव्हे धनगर समाजच नव्हे तर इतरही समाजाला कुणाला काही गरज पडली तर नाममात्र फी आकारून आम्हाला प्रतिष्ठानला तेही उत्पन्नाचं एक साधन तयार झालं आणि अशा पद्धतीने आम्ही अभ्यासिका सुरू केली आणि भविष्यामध्ये ही पुढचं गार्डन डेव्हलप करून बगीचा व्यवस्थित करून त्या बाजूने इकडं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे 12 ज्योतिर्लिंगाचा उद्धार केलेला आहे, म्हणजे मातेची पूजा करताना आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाची एक प्रतिकृती तयार करून त्या बाजूने पूर्वेकडे तोंड असावं, तो पुढचा भाग आहे तो मी तुम्हाला दाखवेन.
तर तिथं एक भव्य दिव्य असं स्वरूप तयार करायचं, म्हणजे असं एक म्हणजे ह्या गेटच्या मध्ये जर माणसं आली तर त्यांना एक वेगळा उल्हास जाणवला पाहिजे एक त्या माध्यमातून. आणि मग जे नवीन विद्यार्थी MPSC UPSCचा अभ्यास करणार आहे त्यांच्यासाठी हे वातावरण अनुकूल राहील असा आमचा एक चांगला प्रयत्न आहे. या माध्यमातून माझी सर्वांना एकच विनंती, असा हे जे इथं उभं राहिले तर यापेक्षाही चांगलं काम प्रत्येक ठिकाणी उभं राहू शकतं, परंतु फक्त समाज बांधवांची, विचारवंतांची, तिथल्या सगळ्यांची एकजूट असणं हे अपेक्षित आहे. आणि आज खरोखर अमोलजी पांढरे साहेब आणि त्यांच्या सर्व कोल्हापूरच्या टीमनी, कोल्हापूर तुमचं अतिशय चांगलं काम आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तर कोल्हापूर एक शक्तिशाली जिल्हा आहे आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण आलेत आणि आमचं हे काम बघितलं आणि तुमची कामाची प्रेरणा निश्चितपणाने आम्ही घेऊ. आणि आपण कैलासवासी BK Kokare साहेबांचं जे समाजाविषयी राहिलेलं अपूर्ण स्वप्न आपण यशवंत सेनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रभर पुन्हा एकदा ते पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहू. धन्यवाद.
सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना मी नमन करतो आणि आज जो तमनार साहेबांनी सत्कार केला कोल्हापूरच्या पूर्ण टीमचा, त्याबद्दल तमनार साहेबांचा खूप खूप आभार मानतो. गेले अनेक वर्ष तमनार साहेबांच्या आम्ही बातम्या बघतो, पेपरमधून बातम्या बघतो, ते व्हॉट्सअपमधून बातम्या बघतो. तमनार साहेबांचं नगर जिल्ह्यामध्ये खरोखरच एक धनगर समाजाचं एक हिरा मिळाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सुंदर काम त्यांचं चालू असते. का तर मी बाकीच्या महाराष्ट्र टीममध्ये काम बघत असतोय आणि महाराष्ट्र टीममध्ये जर टॉपला जर कोण कुठल्या जिल्ह्यात काम करत असेल माझ्या मते तर तमनार साहेब हे फार सुंदर काम करतात. तर मी त्यांचा फॅन आहे तसा. बरेच वेळा मी माधव साहेबांना विचारलं, तमनार साहेबांचं काय आहे, तुमचे त्यांची मला जरा माहिती सांगा, इतिहास सांगा काय आहे. तर अतिशय पहिल्यापासूनच लढाऊ वृत्ती असणारे तमनार साहेब. किंवा मला वाटलं आता भविष्यात येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदारकीचं तिकीट यांना मिळू शकतं अशी त्यांची एवढी मोठी ताकद आहे.
जबरदस्त.
आणि त्यांनी सांगितलं की अहिल्या नगर जे झालंय त्याच्यामध्ये त्यांनी जे रथयात्रा काढली होती, रथयात्रा काढली होती, तर त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
जबरदस्त सिंहाचा वाटा आहे त्यांचा.
आणि आम्ही डे टू डे कार्यक्रम बघत होतो. आमची फार इच्छा होती की ते रथयात्रेत यावं, सामील व्हावं, पण तुमच्यावर पण आम्हाला वाटायचं आम्हीच आहे, यशवंत सेनेचा कुठेतरी सैनिक आहे, आमचा ऊर भरून यायचा. आणि आम्हाला वाटायचं की यशवंत सेनेनं फार मोठं काम केलंय आणि सुंदर काम चांगलं केलं. आणि तेव्हापासून खरं तर मोठा मी तुमचा फॅन झालो आणि त्याला यश आलं आणि त्याचा आम्हाला सर्वच कोल्हापूर टीमला आनंद आहे. असंच तुमचं काम भविष्यात उत्तरोत्तर वाढत जावं आणि येणाऱ्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत किंवा बाकीच्या कुठल्या जेवढ्या जेवढ्या निवडणुका असतात त्या तुमच्या अध्यक्षतेत धनगर समाजाने लढाव्या आणि सर्व सर्व जिंकाव्या ही मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
काल चांदवड येथे संपन्न झालेला यशवंत सेनेचा आणि नाशिक जिल्ह्यातील तमाम धनगर समाजाचा मेळाव्याला उपस्थित लावण्यासाठी आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून सर्व यशवंत सैनिक नाशिकमध्ये आलो होतो आणि त्यानिमित्तानं आम्ही शिर्डी येथे देवदर्शनासाठी आलो होतो. त्यावेळेला माननीय तमनार साहेबांच्या आग्रहाखातर आम्ही आज इथे राहुरी या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी इथं आलेलो आहे. खरं तर जाता जाता धावती भेट द्यायची तमनार साहेबांना आणि पुढे निघून जायचा असा आमचा विचार होता, परंतु इथं आल्यानंतर तमनार साहेबांनी जे आम्हाला त्यांचं अहिल्या भवन दाखवलं, त्या अहिल्या भवनामध्ये आल्यानंतर खरोखर एक धनगर समाजाचा कार्यकर्ता म्हणून माझा ऊर अभिमानानं भरून आलेला. कारण अनेक ठिकाणी स्मारकं होतात, त्या ठिकाणी फक्त पुतळे उभे केले जातात, परंतु यांनी या ठिकाणी पुतळा उभा न करता एक प्रॉपर हॉल तयार करून त्या हॉलचा उपयोग समाजासाठी कसा होईल, समाजाच्या लोकांसाठी कसा होईल, समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी कसा होईल आणि त्यातून समाजाची उन्नती कशी होईल याच्याकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं. त्यामुळे एखाद्या मूर्तीची पूजा करण्यापेक्षा असं एखादं स्मारक उभा करून त्यांनी एक वेगळा आदर्श समाजापुढे घालून दिलेला आहे. आणि ह्या आदर्शाकडून काही धडे शिकून महाराष्ट्रातील तमाम धनगर कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचं अहिल्यादेवीचं स्मारक उभा केलं तर त्याचा समाजासाठी खूप चांगला उपयोग होईल आणि त्यातून समाजाचं खरोखर जो समाज आज जागृत अवस्थेत नाही आहे तर ती समाज जागृती होण्यासाठी खरोखर त्याची मदत होईल. त्याबद्दल मी तमनार साहेबांचा शतशः आभार आहे, त्यांनी एवढं बहुमोल कार्य समाजासाठी या ठिकाणी करून ठेवलं आहे. तमनार साहेबांनी आताच ह्या स्मारकाचा, अहिल्या भवनाचा इतिहास सांगितला, तर त्यांनी किती संघर्षातून की या ठिकाणी काही अस्तित्व नसताना राहुरीसारख्या तालुक्यामध्ये एवढं मोठं भव्य अहिल्या भवन मिळवणं यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न खरोखर वाखाणण्याजोगे आहे. अशा आणि त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी, सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द थांबवतो. जय हिंद. धन्यवाद.
आज नाशिकला आम्ही मेळाव्यासाठी आलेलो असताना आज साहेबांनी आमचा जो सत्कार ठेवला आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. आणि प्रत्येकजण संघटना असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, हे करत असताना थोडाफार स्वार्थ पण बघतो आणि त्या स्वार्थातून मग दुसरी कोणती कामं करत असतो. पण आज तुम्ही जे सांस्कृतिक हॉल केलेला आहे त्याच्यामध्ये जे मुलांसाठी अभ्यासासाठी जी सोय केलेली आहे, खरोखरच शिक्षण, मंदिरं आणि राजकारण हे तिन्हीचा मेळ घालून तुम्ही जे केलेलं आहे आणि त्याचा भविष्यात तुम्हालाच नाही तर पूर्ण धनगर समाजाला फायदा होवो. आणि अनेक आपल्या समाजातील व्यक्ती आहेत की असे काम करणारे भरपूर मुलं असतील, महिला असतील, या सर्वांना एकत्र घेऊन तुम्ही संघटन तयार करा आणि खरोखर तुमच्या डोक्यावर अहिल्यादेवींचा आशीर्वाद आहे आणि असाच आदर्श येऊन आम्ही तुमच्याकडून शिकून जाऊ आणि अजून आमच्या भागात पण असं काहीतरी करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि thank you, धन्यवाद.
हां.
काल आम्ही नाशिक शहरामध्ये चांदवड या ठिकाणी यशवंत सेनेच्या माध्यमातून माधवभाऊ यांच्या नेतृत्वाखाली काल जो काही मेळावा झाला, त्या मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी काल आम्ही आलो असता त्या ठिकाणी आमच्या यशवंत सेनेचे नगर जिल्हाध्यक्ष विजय तमनर साहेब यांनी आम्हाला विनंती केली की सहज आला तर आमच्या गावी भेट देऊन जावा. मग त्या निमित्तानं इथे येण्याचा योग आला आणि आज आमच्या या कोल्हापूरच्या टीमचं त्यांनी इथं आमचा जो काही सत्कार सोहळा केला, खरोखरच आमच्या यशवंत सैनिकांचं अगदी हृदय भरून आलं. मी पहिल्यांदा त्यांना धन्यवाद देतोय. आणि इथं आल्यानंतर खरोखर त्यांचं कामाची पद्धत की समाजाचं काम म्हणजे काय आणि कसं करायला पाहिजे, समाजाचा नेता किंवा कार्यकर्ता कसा घडला पाहिजे याचं एक उदाहरण त्यांनी दिलं की अहिल्यादेवी होळकरांचं जे काय त्यांच्या जुन्या वास्तू होत्या त्या वास्तू शासनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी म्हणजे एकंदरीत हडपण्याचा प्रयत्न जो होता, तर त्या हडपण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्या ती गोष्ट लक्षात आली आणि ती गोष्ट त्यांनी उचलून धरली आणि त्याचा फायदा समाजाला कशा पद्धतीने करून दिला त्याच आम्ही आमच्या स्वतः इथं नजरेनं बघितलेला आहे. खरोखरच इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आमच्या हातून सुद्धा असं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढं काय आम्हाला करता येईल त्यासाठी आम्ही करूच. आणि या माध्यमातून मी विजय तमनर साहेबांना विनंती करतोय की आमचा इथे यथोचित सत्कार केला त्याबद्दल आभारी आहे. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा आमच्या कोल्हापूर जिल्ह्याला भेट द्यावी हीच माझी या तुम्हाला विनंती. धन्यवाद.